शेवगाव तालुक्याच्या पूर्व भागातील बोधेगावला बाजारपेठ लोकसंख्येच्या दृष्टीनं तालुक्यातील क्रमांक 1चं मोठं गाव आहे. ग्रामपंचायतीचा कारभार काही वर्षांपासून प्रभारी ग्रामसेवक मार्फत सुरू आहे. गावाला पूर्ण वेळ ग्रामसेवक नसल्यानं गावातील कारभाराचा खोळंबा होत आहे. त्यामुळे गावची अवस्था सध्या दयनीय झाली आहे. या कारणामुळे ग्रामपंचायत सदस्य संदीप कडेराम बाणाईत यांनी बोधेगावसाठी पूर्णवेळ ग्रामविकास अधिकाऱ्यांची नेमणूक करण्याची लेखी मागणी शुक्रवारी 30 ऑगस्टला शेवगाव पंचायत समिती गटविकास अधिकारी राजेश कदम यांच्याकडे लेखी पत्रकाद्वारे केली. गेल्या काही वर्षांपासून बोधेगावला ग्रामपंचायतीला ग्रामविकास अधिकारी लाभलेला नसून प्रभारी ग्रामसेवेमार्फत कारभार चालतोय. प्रभारी ग्रामसेवकाला इतर गावाचाही पदभार असल्यामुळे बोधेगावला पूर्ण वेळ ते देऊ शकत नाहीत. त्यामुळे छोट्या छोट्या कामांसाठी ग्रामस्थांना हेलपाटा होतो आणि यापूर्वी अनेक वेळा निवेदन देऊनही ग्रामपंचायतीला पूर्ण वेळ ग्रामसेवक मिळाला नसून सदस्य संदीप कडेराम बाणाई यांनी शेवगाव गट विकास अधिकाऱ्यांना लेखी पत्र देत 8 दिवसांमध्ये पूर्ण वेळ ग्रामसेवक न मिळाल्यास उपोषणाचा इशारा दिलाय. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहमदनगर, शेवगाव.